मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना 50%च्या आत आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधनं आरक्षण. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय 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 भवानी. एक मराठा, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण. सगळे सोयरेचा कायदा पारित.
मराठ्याला आरक्षण मिळाल्याशिवाय बोर्ड लावून देणार नाही. कुठल्या राजकीय पुढाऱ्याला गावात येऊन देणार नाही. सगळ्या गावकऱ्याचा निर्धार आहे.
आज या ठिकाणी कांदलगावमध्ये जो बोर्ड लावण्याचा प्रकार झाला आहे, आमची सगळ्याच नेत्यांना एक विनंती माझा इशारा आहे की बाबा हो, जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही, जोपर्यंत आमच्या मराठा आरक्षणाचा सगळे सोयऱ्याचा कायदा पारित होत नाही, तोपर्यंत कुठल्याही राजकीय पुढाऱ्याला आम्ही गावात मतं मागण्यासाठी येऊन देणार नाही, किंबहुना गावात कुणाचं बॅनर सुद्धा लागून देणार नाही. हे आम्ही सकल मराठा समाज कांदलगावच्या वतीने घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे इथून पुढे कुठल्याही पुढाऱ्याने गावात येण्याचा प्रयत्न करू नये.
मतदान होणार का?
मतदान होईल नाही होईल हा पुढचा विषय आहे, त्याच्यावर पुढे चर्चा केली जाईल, अजून गावकऱ्यांसोबत निर्णय घेतला जाईल. पण सध्या तरी कुणाला गावात यायला आम्ही बंदी घातलेली आहे.
27 जानेवारीला जो महाराष्ट्र शासनाने एक कायदा मराठा आरक्षणासाठी अंमलात आणलेला आहे, त्याची अंमलबजावणी काही ह्या महाराष्ट्र शासनाने केलेली नाही आहे. तर एकनाथ शिंदे सरकार किंवा देवेंद्र फडणवीस सरकार, अजित पवार सरकार किंवा जे काही विरोधी पक्षाचे नेते आहेत, त्यांना आमची मराठा समाजाच्या वतीनं एकच कळकळीची विनंती आहे की बाबा, जो सगळे सोयरेचा कायदा आहे ती तुम्ही ताबडतोब अंमलात आणावा. त्याशिवाय आम्ही या सकल मराठा समाज कांदलगावमध्ये कोणत्याही राजकीय पुढाऱ्याचे बॅनर लावून देणार नाही किंवा जे काही लोकसभेचे इलेक्शन असेल त्या इलेक्शनासाठी जे आमच्या गावामध्ये प्रचाराला येणार आहेत त्यांना सुद्धा आम्ही या गावामध्ये बंदी करणार आहे. एवढंच मी या मीडियाच्या माध्यमातून बोलू शकतो.